नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. पाहूयात वाशिम जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वाशिम जिल्हा पोलीस दलात अडुसष्ट जागांसाठी चार हजार दोनशे एकोणऐंशी उमेदवारांनी अर्ज केले होते. त्यामध्ये पुरुष उमेदवार तीन हजार सातशे साठ आणि पाचशे एकोणीस महिला उमेदवार आहेत. यात पहिल्या दिवशी सहाशे शहाऐंशी उमेदवारांनी मैदानी चाचणी दिली, तर दुसऱ्या दिवशी नऊशे एक्केचाळीस उमेदवारांनी मैदानी चाचणी दिली आहे. तर काल तिसऱ्या दिवशी सातशे बत्तीस उमेदवारांची मैदानी चाचणी घेण्यात आली. आज महिलांच्या वीस जागेसाठी मैदानी चाचणी परीक्षा घेण्यात येणार होती, मात्र रात्री झालेल्या पावसामुळे ही मैदानी चाचणी पुढे ढकलण्यात आली असून ही मैदानी चाचणी आता बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी घेण्यात येणार आहे, अशी माहिती वाशिमचे पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी दिली. तर मैदानी चाचणीत कुठलीही अनियमितता नसून कोणाचीही काही तक्रार असल्यास त्यांनी मला भेटावे, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी केले आहे. दरम्यान काल झालेल्या मैदानी चाचणीत अनियमितता असल्याची तक्रार काही उमेदवारांनी खासदार अरविंद सावंत यांच्याकडे केली होती. यावर पत्रकारांनी प्रश्न उपस्थित केला असता जिल्ह्यातील पोलीस भरती दरम्यान शंभर मीटरमध्ये अशी कोणतीही तांत्रिक चूक नसून संपूर्ण भरती प्रक्रिया सीसीटीव्ही आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगसह केली जात आहे. ज्या उमेदवारांनी काल तक्रार केली होती त्या उमेदवाराला सुद्धा सीसीटीव्हीचे फुटेज दाखवलेले होते. अजूनही भरतीविषयी सदर उमेदवाराच्या मनात काही प्रश्न असतील तर ते आम्हाला भेटू शकतात, त्यांचं आम्ही समाधान करू शकतो, असे उत्तर जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी दिले.
नमस्कार. वाशिम जिल्हा पोलीस दलात भरती प्रक्रिया एकोणवीस जून पासून सुरू झाली आहे. आजचा शेवटचा दिवस होता, परंतु रात्री पाऊस झाल्यामुळे आज ग्राउंडची कंडिशन चांगली नव्हती आणि सर्व उमेदवारांना लेवल प्लेईंग फील्ड मिळाला मिळावं म्हणून आम्ही आजची भरती प्रक्रिया कॅन्सल केली आहे. ती बुधवारी सव्वीस तारखेला पुनर्नियोजित करण्यात आलेली आहे. तर सर्व उमेदवारांना विनंती आहे, आजचे जितकेही उमेदवार होते त्यांना देखील आम्ही ती सूचना दिलेली आहे की त्यांनी सव्वीस तारखेला सकाळी पाच वाजता ग्राउंडवर हजर राहावे. या माध्यमातून मी अजून एक विनंती करू इच्छितो सर्व उमेदवारांना की कुठल्याही प्रकारची कंप्लेंट असल्यास आम्ही इथे त्यांचं तात्काळ निरसन करत असतो. शंभर मीटर सोळाशे मीटरमध्ये आपण अत्यंत आधुनिक टेक्नॉलॉजी आणलेली आहे. R F I D chips वापरून अगदी मायक्रोसेकंड्सपर्यंत प्रत्येक उमेदवाराचं जे टायमिंग असतं ते घेण्यात येतं. त्याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता आहे. आत्तासुद्धा ज्या उमेदवारांना त्या त्यावेळी प्रॉब्लेम येतो त्या त्यावेळी आम्ही त्यांना C C T V C C T व्हीवर time स्टॅम्पसुद्धा आहे, ते घेऊन त्यांना दाखवतो की तुमचं हे हे टायमिंग आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांना मला हीच विनंती आहे की त्यांनी या सगळ्या गोष्टींना बाजूला सारून त्यांनी आपलं हंड्रेड पर्सेंट एफर्ट द्यावं आणि कोणावरही अन्याय होणार नाही याची मी शाश्वती देतो.
पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.